नमस्कार, मी अश्लेषा. शंखनाद प्रस्तुत विशेष मुलाखतमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. आपल्या कामाचं ठिकाण हे फक्त आपल्या उपजीविकेचं साधन नाहीये, तर ते आपल्या व्यक्तिमत्वाच्या सुरक्षेचं ठिकाण आहे. पण याच कामाच्या ठिकाणी अनेक कामाच्या क्षेत्रामध्ये गैरवर्तन आणि त्याचे बारकावे समजून घेणं हे फार महत्त्वाचं असतं. अनेकदा रुजू झालेल्या कर्मचाऱ्यांना त्यांच्या वर्तनाची सीमाच स्पष्ट झालेली नसते. तर याच पार्श्वभूमीवर कामाच्या ठिकाणी आपलं वर्तन कसं असायला हवं आणि आपण तिथे सुरक्षित आहोत की नाही याची खात्री कशी बाळगायला हवी, याच संवेदनशील विषयावर आज आपण चर्चा करणार आहोत. आणि या विषयावर चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत आहेत गौरी जोशी. आपण त्यांच्याचकडनं या विषयावर अधिक सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार, तुमचं मनापासून स्वागत आहे शंखनाद प्रस्तुत विशेष मुलाखतमध्ये.
नमस्कार.
सुरुवातीला आम्हाला तुमच्याबद्दल आणि तुमच्या कामाबद्दल जाणून घ्यायला आवडेल.
धन्यवाद. मला आज शंखनाद न्यूजनी ही संधी दिल्याबद्दल मी त्यांचे मनःपूर्वक आभार मानते. नमस्कार, मी ॲडव्होकेट गौरी मंगेश जोशी. मी नागपूरचीच आहे. मी LLM केलं आहे आणि सायबर सिक्युरिटी या विषयामध्ये डिप्लोमासुद्धा केला आहे. सध्या बँगलोरमधल्या सिल्वर ओक हेल्थ या कंपनीमध्ये मी पॉश असोसिएट असं काम करते.
अच्छा.
म्हणजे वर्कप्लेस हॅरेसमेंटच्या ज्या केसेस असतात, मुख्यत्वे करून आम्ही त्याचं काम करतो.
हम्म हम्म. अच्छा. तुम्ही आत्ताच तुमच्या कामाबद्दल सांगितलं, तर आपला आजचा इंटरव्ह्यूचा विषयच आहे गैरवर्तन आणि त्याचे बारकावे समजून घेणं सध्या फार गरजेचं आहे. तर सध्या हॅरॅसमेंट आणि सेक्शुअल हॅरॅसमेंट यामध्ये नेमका फरक काय आहे?
अगदी एक खूप छोटीशी रेष असते हॅरॅसमेंट आणि सेक्शुअल हॅरॅसमेंट या दोन विषयांमध्ये.
हम्म हम्म. अच्छा.
हॅरॅसमेंट म्हटलं की आपल्याला साधारण आपल्याला कोणी आपला छळ करणे किंवा आपल्याला कोणी त्रास देणे, आपल्या कार्यक्षेत्राच्या ठिकाणी आपल्याला नको असेल असं वातावरण तयार करणे, असा त्याचा अर्थ होतो.
हम्म. हां.
पण सेक्शुअल हॅरॅसमेंटमध्ये म्हटलं की थोडं त्याला सेक्शुअल कॉनोटेशन येतं, म्हणजे लैंगिक छळ ज्याला आपण म्हणतो तो त्याच्यात भाव असतो.
अगदीच. हम्म. हम्म.
आणि त्याच्यात त्याची जी संज्ञा आहे, म्हणजे त्याची जी व्याख्या आहे ती सुद्धा त्याच्यात जे 5 एलिमेंट्स दिलेले आहेत त्याच्यात सुद्धा सगळीकडे तुम्हाला त्या गैरवर्तणुकीमध्ये कुठेतरी सेक्शुअल हे कॉनोटेशन एक यायला पाहिजे, तर त्याला आपण सेक्शुअल हॅरॅसमेंट म्हणू शकतो.
हम्म. हां.
उदाहरणार्थ, आपल्याला जर कोणी आपल्या कार्यक्षेत्राच्या ठिकाणी कोणी धमकी दिली किंवा आपल्याला शिवीगाळ केली तर त्याला आपण कॉर्पोरेटच्या भाषेमध्ये कोड ऑफ कंडक्ट किंवा HR कंडक्ट अशात आपण त्याला घेतो.
हम्म. हां. हम्म हम्म.
पण त्याच्यात जर का आपल्याला कोणी आपल्या शरीरावरून, आपल्या एकूण वागणुकीवरून, रंगावरून बोललं, तर ती आपण सेक्शुअल हॅरेसमेंटमध्ये घेतो.
हां. अच्छा. कुठल्याही ऑफिसमध्ये प्रत्येकाला याची जाणीव असणं किती गरजेचं आहे असं तुम्हाला वाटतं?
खूप गरजेचं आहे, कारण आपण आपल्या ज्या कामाच्या ठिकाणी येतो तिथे आपण फक्त काम करायला येणं अपेक्षित आहे.
हं. हं.
असं असताना जर आपण इतर काही इच्छा, आकांक्षा या ठेवून, ज्या कामाशी निगडीत नाही या ठेवून जर कामाच्या ठिकाणी आलं, तर तिथे समोरच्या व्यक्तीला किंवा आपल्याला सुद्धा, ज्याला आपण म्हणतो हॉस्टाईल एन्व्हायरमेंट, म्हणजे आपल्याला नको नको असं वाटणं, कामाला यायला नको वाटणं, हे एक तयार होतं, ज्यांनी आपल्या कामावर सुद्धा परिणाम होतो.
हं, हं. हां.
नंतर काम जेव्हा लोकांसमोर येतं त्याच्यात सुद्धा त्याचा परिणाम होतो. सो अशा सगळ्या गोष्टींचा प्रभाव जेव्हा आपल्या कामावर पडतो तेव्हा आपली प्रॉडक्टिव्हिटी कमी होते.
अगदीच.
ह्या सगळ्या गोष्टी टाळण्यासाठी आपल्याला आपल्या कामाच्या ठिकाणी कसं वर्तन करायचं आहे ह्याची माहिती असणं हे खूप गरजेचं आहे.
हं. तुम्ही आता सांगितलं की कामाच्या ठिकाणी वर्तन हे फार गरजेचं आहे आणि सध्याच्या आता युवा पिढीबद्दल बोलायचं झालं तर जेनझीजना स्पेशली सोशल मीडिया, इंटरनेट याच्यामुळे प्रत्येक गोष्ट अशी लगेच त्यांना क्षणात कळते.
बरोबर.
तर सोशल मीडियामुळे या जेनझीजना त्यांच्या वर्तणुकीची माहिती किंवा त्यांनी कसं कॉर्पोरेटमध्ये वागायला पाहिजे यांना त्याची माहिती असणं किती गरजेचं आहे?
खूप गरजेचं आहे, कारण जेव्हा आपण फक्त आपलं कॉलेज पास करून जेव्हा कॅम्पस रिक्रुटमेंट्स होतात तेव्हा मुख्यतः मी आधी हे क्लिअर करीन की हे फक्त कॉर्पोरेटसाठी नाही आहे.
हां. अच्छा.
हे आपण कुठेही काम करत असताना, मग उदाहरण आपलं घ्यायला झालं तर आत्ता आपण जिथे बसलोय ते ऑफिस असेल किंवा कुठलं हॉस्पिटल असेल, असे जिथे 10 पेक्षा जास्त लोक काम करतात अशा सगळ्या ठिकाणी लैंगिक छळाच्या सुरक्षिततेसाठीचा जो कायदा आहे, महिला संरक्षण कायदा, तो तिथे लागू होतो.
हं, हं. अच्छा. हं. अच्छा.
त्याच्यामुळे पण मुख्यत्वे करून लोक जास्त कॉर्पोरेटमध्ये काम करतात आणि तिथे आपण हे बघतो, तर तिथे हे सगळ्यांना माहिती असणं खूप गरजेचं आहे.
हं, हं.
मी आधी बोलले तसं जेव्हा कॉलेज पास आउट होऊन मुलं येतात तर त्यांना आपण कॉलेजमध्ये खूप मोकळेपणाने वागतो, तिथे आपल्याला कोणी आपल्या वागणुकीवरून बोलत नाही.
हां. अगदीच. हं, हं.
म्हणजे नक्कीच आपले शिक्षक आपल्याला बोलतात आपण कसं वागलं पाहिजे, लोकांशी कसं बोललं पाहिजे, हे आपल्याला ते सांगतात.
हं, हं.
पण कामाच्या ठिकाणी कसं वागायचं, कसं बोलायचं, कसं राहायचं, बरोबर, बरोबर, तितका त्यांना त्याचा अनुभव नसतो.
तितका त्यांना अनुभवही आलेला नसतो. हं. हं.
आणि बऱ्याचशा शाळा कॉलेजेसमधून ज्याला आपण म्हणतो पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट हा विषय त्यांना शिकवला जातो.
हां.
पण त्याच्यामध्ये मुख्यत्वे करून आपण महिला कर्मचाऱ्यांशी आपल्यासोबतच्या असतात त्यांच्याशी कसं बोलायचं, आपल्यासोबतचे पुरुष कर्मचारी असतात त्यांच्याशी कसं बोलायचं हे शिकवत नाही.
हं. अच्छा. हं.
हे न शिकवल्यामुळे ती मुलं जेव्हा कॉलेजमधून पास होतात आणि लगेच कॉर्पोरेटमध्ये कामाला येतात तर ते तितक्याच मोकळेपणाने, आपुलकीने लोकांशी बोलायला जातात.
हां. हं.
तर आपण जेव्हा अशा प्रकारच्या केसेस आम्ही म्हणजे हँडल करतो तेव्हा असं लक्षात येतं की जे आपल्या मैत्रीच्या स्वरूपात ज्याला आपण गृहीत धरू शकतो ते कामाच्या ठिकाणी गृहीत धरू शकत नाही.
हां. हां.
म्हणजे उदाहरणार्थ मैत्रीमध्ये आपण कोणाला एकदम जोरात आवाज देतो किंवा हाक मारतो तर ते चालू शकतं, पण कामाच्या ठिकाणी ते नाही चालणार.
हं. नाही.
किंवा आपण मैत्रीच्या ठिकाणी खूपदा आपण कुठल्या व्यक्तीला म्हणजे मुलीला मुलाला आपण आपले मानलेले बहीण भाऊ म्हणतो, तसं कॉर्पोरेटमध्ये करून चालणार नाही, कारण आपला त्यांच्याशी फक्त संबंध हा तिथल्या कामाचे एम्प्लॉई इतकाच येतो.
हं. हां. नाही. कामापुरतं. हं.
त्याच्यामुळे लोकांनी म्हणजे मुख्यत्वे करून तरुण मुलांनी, जे तुम्ही म्हणाले जेनझीज, तर जेनझीजनी हे लक्षात घेतलं पाहिजे की आपण आपल्या कामाच्या ठिकाणी जेव्हा येतो तेव्हा फक्त आणि फक्त काम करणं अपेक्षित आहे.
जेंट्स. हं.
मग तिथे असा प्रश्न निर्माण होतो की मग आम्ही मैत्री करायची नाही का? तर मैत्री करू शकता, पण त्याला तिथे कुठेतरी मर्यादा असल्या पाहिजे.
हां. हं.
प्रत्येक गोष्ट करताना मर्यादित जर वागलं तर मग अशा प्रकारच्या केसेस ज्या आहेत त्या वाढत नाही.
नक्कीच. तुम्ही जसं कॉलेज लेव्हलवर आता बोललात, की नुकतीच पास आउट झालेली मुलं त्यांना माहिती नसते, की कुठे कसं वागायचं, बोलायचं. तर अशांसाठी कॉलेज लेव्हलवर काही उपाययोजना होऊ शकतात का?
होऊ शकतात. आता जसं नवीन शिक्षा प्रणालीमध्ये बरेचसे क्रेडिट कोर्सेस म्हणजे क्रेडिट असलेले कोर्सेस कॉलेजला किंवा शाळा लेव्हलवर पण करायला त्यांना मुभा आहे.
हं. अच्छा.
तर त्याच्यात असे काही डिझाईन होऊ शकतात प्रोजेक्ट्स ज्याच्यामध्ये त्यांनी त्यांच्या कामाच्या ठिकाणी पुढे जाऊन कसं वागणं अपेक्षित आहे.
हं, हं. अच्छा.
मग त्याच्यात जे लोक काम करतात, जे लोक त्याच्यातले एक्सपर्टीज आहेत त्यांना बोलवून काही सत्र घेऊ शकतो किंवा त्यांना एक्झॅक्टली तिथे जे सिनारिओज होतात, ज्या केसेस होतात तशा प्रकारची उदाहरणं देऊन त्यांना शिकवलं जाऊ शकतं की त्यांना पुढे जाऊन कसं वागायचंय आणि कसं नाही वागायचंय.
हं. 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 अच्छा.
कसं वागायचंय हे सांगणं जरा सोपं आहे, पण त्यांनी मुख्यत्वे करून काय नाही करायचंय हे जर सांगितलं तर त्यांना संकल्पना स्पष्ट होतील.
नक्कीच. तुमचं काम इतकं मोठं आहे, तुम्ही इतक्या केसेस पण हँडल केल्या असतील, तर तुमच्या हाताळण्यातली एखादी अशी मेजर केस तुम्ही हाताळली, ती आम्हाला ऐकायला फार आवडेल.
तशा तर खूप केसेस झाल्या ज्यात मी असिस्ट करत होते.
हं.
तर त्याच्यात मध्ये असताना एक अगदी छोट्या छोट्या घटना मी सांगते, त्याच्यातून आपल्याला जो अर्थबोध व्हायचा तो नक्कीच होईल. आपण जेव्हा काम करतो तेव्हा आपल्याला आपल्या महिला कर्मचाऱ्यांशी किंवा पुरुष कर्मचाऱ्यांच्या सोबत त्यांच्यासोबत कसं वागायचं हे आपल्याला कळलं पाहिजे.
हं.
अगदी छोटं उदाहरण म्हणजे समजा आपल्याला आपल्या मॅनेजरकडून सुट्टी घ्यायची आहे, आपल्या काही वैयक्तिक कारणांसाठी असेल समजा, तर जेव्हा ती मॅनेजर आपल्याला सुट्टी देतो तर त्यांनी ती कारणं विचारणं अगदीच साहजिक आहे.
हां.
पण ज्याला आपण गिव्ह अँड टेक म्हणतो, मी तुला आज सुट्टी देतो, तू उद्या माझ्यासाठी काहीतरी कर, तर हे माझ्यासाठी काहीतरी कर ह्याचे बरेच अर्थ निघतात.
हं. हां. हो.
तर मी तुम्हाला सुट्टी देईन का तर तुम्ही माझ्यासाठी काही काम करा हे नसावं.
हं.
मला सुट्टी हवी आहे तर मला ती मिळू शकत असेल तर ज्या कारणांनी मला ती मिळू शकते त्या वैयक्तिक कारणांसाठी मला ती मिळायला पाहिजे.
हं.
म्हणून त्या पश्चात मी काही त्याच्यासाठी तुम्हाला केलं पाहिजे हे चुकीचं आहे.
हां.
एक केस होती, त्याच्यामध्ये एका सिनियर मॅनेजरनी त्याच्या एम्प्लॉईला घरी काही कारणास्तव त्यांनी सुट्टी मागितली असताना त्यांनी त्या महिला कर्मचारीला तू माझ्यासमोर, आपण ज्याला एक्सरसाइजमध्ये पुशअप्स वगैरे करतो, तर अशा प्रकारे करून दाखवा, मग मी सुट्टी देईन.
हां. अच्छा.
अशा प्रकारच्या ज्या घटना असतात त्या अगदीच न चालणाऱ्या आहे.
हं, हं.
ह्या अतिशय आक्षेपार्ह घटना आहेत.
हं.
त्याच्यानंतर अगदीच आत्ता छोटीशी एक घटना, म्हणजे आपल्याला वाटेल की ती छोटी आहे, पण ती त्या व्यक्तीसोबत जेव्हा घडते ती खूप मनाला त्रास देणारी असते.
हां. मोठी असते. हं.
एक साधारण छोटी अगदी जस्ट कॉलेज पास आउट मुलगी, तिला त्या ऑर्गनायझेशनमध्ये काम करून अगदी एकच वर्ष झालं होतं आणि तिच्या मॅनेजरनी त्यांना काही टीमच्या त्यांच्या ट्रेक किंवा बाहेर आउटिंग्स जसं म्हणतात आजकाल ते झालं.
अच्छा. हं, हं.
त्याच्यानंतर त्यांनी सतत तिला येऊन अगदी खांद्याला असं पुश करून की ठीक आहे, इथे दुखतंय का, इथे दुखतंय का, असं एक दोन वेळेला झालं तर कोणी की बा त्या व्यक्तीचं असंच वागणं असतं असं म्हणून आपण सोडून देतो, पण हे चुकीचं आहे.
हां. हां. हं.
सो तिने मग नंतर कंप्लेंट केली की मला हे सारखं सारखंच असं विचारतात, असं खांद्याला धक्के मारून आणि किंवा अशा प्रकारच्या घटना करून, तर ते तिला खूप अनकम्फर्टेबल झालं आणि तिने ती केस केली पॉश कमिटीकडे.
हां. हं, हं. अच्छा.
तर पॉश कमिटीकडे ती केस आलेली असताना जेव्हा त्या सिनियर मॅनेजरला कमिटी भेटली आणि त्यांनी विचारलं तर तेव्हा त्यांनी सांगितलं की नाही, मी तर नेहमी सगळ्यात माझ्या टीममध्ये मी असाच मोकळेपणाने वागतो, हे जेनझीज आहेत ना, मग ते असेच मोकळे वागतात, मग मला त्यांच्याशी असंच मोकळं वागायला आवडतं.
हं. हं, हं.
तर मोकळं वागायला आवडतं म्हणजे तुम्ही त्यांच्याशी शारीरिक लगट कराल असं होत नाही.
नाही.
त्या जरी तुमच्या सबऑर्डिनेट असल्या, तुमच्यापेक्षा खालच्या पोझिशनवर असल्या तरी त्यांना सुद्धा त्यांच्या वर्कप्लेसमध्ये आनंदी, समाधानी आणि सेफ हे वातावरण मिळालं पाहिजे.
हं, हं. हं.
सो अशा प्रकारची उत्तरं जेव्हा मिळतात तेव्हा खचितच कमिटी पण खूपच चकित होते की इतक्या सिनियर पोझिशनवर आपण गेल्यानंतर सुद्धा अशा प्रकारच्या जेव्हा घटना तुमच्या टीममध्ये घडतायत आणि त्याला गांभीर्याने तुम्ही घेत नाही, तर तेव्हा त्याचं वातावरण खूप चांगलं मानत नाही तुमच्या ऑर्गनायझेशनमध्ये.
हं. नक्कीच. बरेचदा असं पण होतं, की एखाद्या व्यक्तीचं वागणं आपल्याला पटत नसेल, जर तो आपल्या पोस्टपेक्षा म्हणजे मोठ्या वरच्या पोस्टवर काम करत असेल किंवा वयाने मोठा असेल, तर त्याला असं डायरेक्ट सांगणं कुठेतरी जमत नाही.
बरोबर.
तर अशा वेळेला त्या पर्टिक्युलर व्यक्तीने कशी ती सिच्युएशन हाताळावी?
बरोबर. तर सगळ्यात आधी जेव्हा तुमच्या वैयक्तिक म्हणजे प्रत्येक व्यक्तीला जी पोस्ट मिळते ती तुमच्या कामाशी निगडीत असते.
हां. कामाशी.
तुम्ही कुठल्याही ऑर्गनायझेशनमध्ये काम करता, जसं मी पॉश असोसिएट म्हणून काम करते, तर माझ्या कामाच्यासाठी मला ती पोस्ट मिळाली, वैयक्तिक आयुष्यामध्ये नाही किंवा वैयक्तिक संबंधांमध्ये ते तुम्हाला मिळालेलं नाही.
हं. नाही.
त्याच्यामुळे सगळ्यात पहिलं आणि शेवटचं काम इतकंच करायला हवं की नाही हे म्हणता आलं पाहिजे स्पष्टपणे, मला हे आवडत नाहीये, पुन्हा करू नका.
अगदीच.
किंवा पहिल्यांदाच होताना ते थांबवणे, ही सगळ्यात पहिली स्टेप आहे जी अगदीच कुठल्याही एम्प्लॉईनी करायला पाहिजे. मग ते मुलगा असो, मुलगी असो, कुणीही.
हं. हं.
असंही बऱ्याचदा बघण्यात येतं की मुलीसुद्धा अशा प्रकारच्या घटना स्वतःहून करतात, मुलांना करतात, त्रास देतात किंवा सतत त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करतात, सतत त्यांना आपण जे म्हणतो की सोशल मीडियावर स्टॉक करतात, त्यांच्या मागे लागतात.
हं. हां.
हे सुद्धा आक्षेपार्ह आहे. हे सुद्धा पॉश कमिटी कधीच चालवून घेत नाही.
नक्कीच.
त्याच्यामुळे जेव्हा आपल्याला अशा प्रकारच्या वागणुकी दिसतात तर पॉश कमिटीने त्याच्यावर कंप्लेंट्स त्या घेऊन त्याच्यावर काम करणं हे गरजेचं आहे.
हं. अच्छा. गैरवर्तन आणि त्याचे बारकावेबद्दल आपण बोलत आहोत. तर या गैरवर्तनाची तक्रार प्रक्रिया अधिक प्रभावीपणे कशी करता येईल?
आपण आत्ता आधीचा आपण जसा प्रश्न घेतला त्याच्यात सुद्धा आपण जेव्हा पोस्ट लोकांच्या ग्राह्य धरायला लागतो तेव्हा आपल्या मनात कुठेतरी भीती येते की हे माझ्यापेक्षा खूप मोठे आहेत, हे माझ्यापेक्षा वयानी कामानी मोठे आहेत, मी आता यांच्या विरुद्ध कशी तक्रार करू.
हं, हं. हं. नक्कीच.
असा विचार न करता आपल्या कामाच्या ठिकाणची जी लैंगिक तक्रार निवारण समिती जी असते ती जेव्हा काम करते त्यांच्याकडे सरळ जाऊन आपली तक्रार करणे, त्या तक्रार देण्याचे पद्धती आहे. तुम्ही ईमेलवर देऊ शकता किंवा तुम्ही लेखी सुद्धा देऊ शकता.
अच्छा.
तर ती तक्रार तुम्हाला मुद्देसूदपणे तुमच्यासोबत घडलेल्या घटना, अगदी पहिल्या घटनेपासून ती जर घटना सतत घडत असेल तर शेवटच्या घटनेपर्यंत इतक्या सगळ्या घटना तुम्ही त्यांना नीट बारकावे सगळे सांगून त्याच्यासोबत जर तुम्हाला काही प्रूफ्स अटॅच करायचे असेल तर तुम्ही ते पण करू शकता.
हं.
सो अशा सगळ्या तक्रारी तुम्ही त्यांना कमिटीला त्या सादर कराव्यात आणि ह्याचं प्रमाण म्हणजे तक्रारी करण्याचं प्रमाण जेव्हा जास्तीत जास्त वाढेल तेव्हा ह्याला कुठेतरी आळा बसेल, कारण की ते लक्षात येईल, त्याचं गांभीर्य लोकांच्या लक्षात येईल.
हं. नक्कीच.
तर लोकांनी म्हणजे मला अगदी हे माध्यम म्हणजे ह्या माध्यमाचा उपयोग करून मला असं सांगायला आवडेल लोकांना की जेव्हा तुम्ही आपल्या कामाच्या ठिकाणी अशा प्रकारचे डिस्टर्बन्सेस तुम्हाला जाणवतात तेव्हा तुमच्या कमिटीला तुम्ही लवकरात लवकर नेऊन तुमची तक्रार करा. तेव्हा अशा प्रकारे जर तुमच्या कंपनीमध्ये पुढे होणारे जे धोके असतील ते तुम्हाला अगदी सुरुवातीला थांबवता येतील.
नक्कीच. तुम्ही जसं की आता सांगितलं की तक्रार करणं हे किती महत्त्वाचं आहे. जेव्हा तक्रारी वाढतील तेव्हा त्याचं गांभीर्य लोकांच्या लक्षात येईल. पण अनेकदा अशा पण सिच्युएशन असतात किंवा कुठे जे जास्त शिकलेले लोकं नाही आहेत त्यांना स्वतःच्या इमेजची जरा जास्त काळजी असते, की नाही आपण तक्रार केली की आपल्या कामामध्ये कुठेतरी अडथळा येईल किंवा आपण समोर नाही जाऊ शकणार.
बरोबर.
तर ही मानसिकता बदलण्यासाठी काय सांगाल तुम्ही?
पुन्हा तेच, मनात आपल्याला कुठल्याही शंका कुशंका न आणता समोरच्याला नाही म्हणणे. कारण ह्या सगळ्या प्रोसिजरमध्ये ही जी सगळी तक्रार निवारणाची जी सगळी पद्धत आहे, ह्याच्यामध्ये कॉन्फिडेन्शियालिटी हा एक खूप महत्त्वाचा मुद्दा आहे.
हं. हं.
तर त्याच्यामध्ये तुमची आयडेंटिटी म्हणजे कंप्लेनंटची आयडेंटिटी जी असते, आपण कंप्लेनंट आणि रिस्पॉन्डंट असं म्हणतो, जे दोन्ही वादी प्रतिवादी आहेत त्यांना, कारण की ह्या कमिटीला सिव्हिल कोर्टाचे पॉवर दिल्या गेलेले आहेत.
हं. नक्कीच. हं.
त्याच्यामुळे जेव्हा अशा प्रकारच्या काही कुठल्या केसेस हाताळल्या जातात तेव्हा कंप्लेनंट आणि रिस्पॉन्डंट दोन्हींचीही माहिती ही त्या कमिटीला आणि त्या दोन व्यक्तींना सोडून कुणालाही दिली जात नाही. त्याच्यामुळे आमच्या अगेन्स्ट म्हणजे जेव्हा असे समजा पुरुष कर्मचारी असतील तर त्यांना हे समजा गैरसमज होत असतील की आमची आयडेंटिटी कुठे बाहेर रिव्हील होईल का, तर मुळात ती आयडेंटिटी बाहेर कुठेही रिव्हील होत नाही.
हां.
आणि तसं जर झालं तर त्या कमिटीला दंडसुद्धा आकारण्यात येतो किंवा त्या कंप्लेनंट किंवा रिस्पॉन्डंट पैकी जर कोणी ते बाहेर लीक केलं किंवा बाहेर याबद्दल सगळ्या घटनांबद्दल कोणाशी संवाद साधला, कोणाला आपल्या मनातल्या भावना या कंप्लेंटबद्दल जर सांगितल्या तर हे दंडात्मक कारवाई त्यांच्यावर केली जाते.
अच्छा. हं, हं. अच्छा.
त्याच्यामुळे कुणालाच आयडेंटिटी रिव्हील होत नाही. त्याच्यामुळे लोकांनी म्हणजे मनात कुठलेही किंतु परंतु न ठेवता अगदी मोकळेपणाने कमिटीकडे जाऊन आपली तक्रार निवारण करावी.
अच्छा. आपण जे गैरवर्तनाबद्दल बोलत आहोत, तर असे अनेक जण असतात त्यांना ते समजत नाही की नेमकं आपल्यासोबत काय होतंय किंवा समोरचा माणूस आपल्यासोबत नेमका कसा वागतोय.
हं, हं.
तर ते अस्पष्ट गैरवर्तन नेमकं कसं ओळखावं किंवा कोणत्या कृतीतून ते आपल्याला जाणवतं?
जाणवतं. याच्यासाठी मी एक उदाहरण देईन.
हं.
आपल्याकडे जो स्वच्छता कर्मचारीचा विभाग जो असतो बरेचदा, तर ह्याच्यामध्ये कसं होतं की आपल्या छोट्या छोट्या घटनांमधून, जसं आता तुम्ही प्रश्न मला फार आवडला तो प्रश्न, तर त्याच्यात आपल्याला कळत नाही, अस्पष्ट एक रेषा असते.
हां. कळत नाही. हं.
त्याचं एक मी केसचं उदाहरण देईन.
हं.
एक महिला कर्मचारी होती स्वच्छता विभागातली.
अच्छा.
ती तिचे नैमित्तिक कार्य करत असताना बाथरूम साफ करण्याचं काम त्या करत होत्या. ते असताना त्यांचे जे सुपरवायझर होते ते पुरुष होते, म्हणजे पुरुष कर्मचारी होते. तर त्यांनी मोबाईल फोनवर स्पीकरवर गाणे लावली. तर ते गाणी लावताना बरेचदा बॉलिवूडमध्ये आपण बघतो की असे खूप म्हणजे बोल्ड गाणी असतात ज्याला आपण म्हणू, तर अशा प्रकारची गाणी त्यांनी स्पीकर फोनवर लावली होती.
असतात. हं.
पण त्या महिला कर्मचारीला असं वाटलं की त्यांना बघूनच ते ती गाणी लावतायत.
अच्छा.
तर ह्याच्यामध्ये इम्पॅक्ट आणि इंटेंट असे दोन मुख्यत्वे करून भाग असतात या सगळ्या प्रकारच्या केसेसमध्ये.
हं.
तर एखाद्या व्यक्तीला या घटनेचा त्याच्यावर परिणाम काय होतोय हा जास्त महत्त्वाचा आहे.
हं.
म्हणजे तुमच्या मनात इंटेंट म्हणजे तुमचा त्या काम मागचा उद्देश काही असला तरी उद्देशापेक्षा त्याचा परिणाम हा जास्त महत्त्वाचा असतो.
उद्देश काय? हं, हं.
आता ह्यात त्या पुरुष कर्मचाऱ्याची चूक नसावी, पण आपल्याला अशा प्रकारच्या इन्क्वायरी केल्यानंतरच कळेल चूक नसेल, पण त्यांनी ते स्पीकर फोनवर गाणी लावल्यामुळे त्या महिला कर्मचाऱ्याला असं वाटलं की आपल्याला बघून हे अशा प्रकारची गाणी लावतायत आणि मग त्यांनी पॉश कंप्लेंट केली.
हं. हं.
तर त्यांच्याकडे हा मार्ग होता की तुम्हाला गाणीच ऐकायची आहेत तर आजकाल हेडफोन्स बाजारामध्ये आहेत, आपण ते लावून ऐकू शकतो.
हं.
तिथे अगदी स्पीकर फोनवर ऐकलं पाहिजे असं गरजेचं नाही आणि कामाच्या ठिकाणी गाणी ऐकत बसायला काही म्हणजे त्याच्यासाठी आपण आलेलोच नाही. पण असं करत असताना सुद्धा अशा छोट्या छोट्या आपण जर ह्या गोष्टी त्या गोष्टींची दखल घेतली तर ते जास्त उपयोगाचं होईल.
हं. अच्छा. सध्या समाजात गैरवर्तन रोखण्यासाठी एखाद्या ऑर्गनायझेशनची भूमिका काय ठरू शकते?
त्यांनी त्यांच्या कामाच्या ठिकाणी ह्याचे जास्तीत जास्त अवेअरनेस कॅम्प्स घेतले पाहिजे.
हं.
तसंही त्यांच्या ॲन्युअल रिपोर्ट फायलिंगमध्ये पॉशच्या हे बंधनकारक करून दिलेलं आहे कायद्याने की प्रत्येक ऑर्गनायझेशनमध्ये निदान वर्षातून एकदा त्यांच्या सगळ्या कर्मचाऱ्यांसाठी पॉशच्यासाठी एक अवेअरनेस सेशन घेतलं गेलं पाहिजे.
अच्छा.
ते कोणीही घेऊ शकतं, म्हणजे त्याच्यासाठी बाहेरून खूप स्पीकर्स मोठे मोठे बोलवून केलं पाहिजे का, तर असं गरजेचं नाही. त्यांच्या ऑर्गनायझेशनमधले सुद्धा लोक करू शकतात, पण ते होणं हे खूप गरजेचं आहे.
हं.
कारण त्यांनी दरवर्षी काहीतरी समजा नवीन डेव्हलपमेंट होत असेल तर ते लोकांच्या पुन्हा आपण दखल त्यांना त्याची करून देऊ शकतो की त्यांनी त्यांच्या कामाच्या ठिकाणी कसं वागायचं आहे, कसं नाही वागायचं आहे. कारण आजकाल सोशल मीडियाचा इतका बूम आलेला आहे की त्याच्यासुद्धा संदर्भात मी एक केस सांगते, ज्यांनी अजून याची का गरज आहे हे लक्षात येईल.
हं, हं. नक्कीच.
अगदीच ती केस पॉश संदर्भात नव्हती पण हॅरेसमेंट संदर्भात होती. तर एक पुरुष कर्मचाऱ्यांनी त्याच्या महिला कर्मचाऱ्यांचे फोटो हे AI generate करून त्याला वेडिंग कपल फोटोमध्ये जनरेट केलं.
हं.
असं करत असताना त्या म्हणजे कंपनीच्या जी पॉश कमिटी होती तिथे त्या मुलींनी कंप्लेंट केली.
हं.
का तर तिची आयडेंटिटी त्यांनी वेगळ्या स्वरूपामध्ये समोर येत होती आणि तिची काही वैयक्तिक कारणं होती, त्यांनी तिला ती घटना आवडली नाही.
हां.
आता ह्याच्यामध्ये कुठे सेक्शुअल कॉनोस्ट्रेशन होतं का, तर नाही. एक खूप थिन बॉर्डर आपल्याला लक्षात येईल.
हं.
पण असं केल्याने तिला तिच्या ऑफिसमध्ये तिला काम करणं तिला म्हणजे ठीक वाटायला नाही लागलं, तिला त्याच्यामध्ये त्रास व्हायला लागला.
हां.
आणि मग असं लक्षात आलं, जेव्हा पुढे ती केस चालली, त्याची इन्क्वायरी झाली, तेव्हा असं लक्षात आलं की त्या मुलीला तिच्या ऑर्गनायझेशनकडून परमनंट वर्क फ्रॉम होम हवं होतं, म्हणून तिने अशा प्रकारची खोटी कंप्लेंट केली त्या माणसाच्या विरुद्ध.
अच्छा.
कारण मग इन्क्वायरीमध्ये लक्षात आलं की त्यांनी हे पहिल्यांदा केलं नव्हतं फोटो अशा प्रकारचे करणं, जे तिला आधी चाललं, पण जेव्हा आता तिला वर्क फ्रॉम होमची गरज होती तेव्हा तिने अशा प्रकारची खोटी कंप्लेंट केली.
हं. हां. हं.
तर अशा प्रकारच्या खोट्या कंप्लेंट करणं सुद्धा चुकीचं आहे आणि त्याच्यावर सुद्धा पॉश कायद्याच्या अंतर्गत दंडात्मक कारवाई होते.
यावरून एक तर कळतं की चुका या दोन्हीकडून होऊ शकतात. आपण फक्त मुलीचीच बाजू सेफ आहे असं नाही म्हणू शकत.
नक्कीच, नक्कीच, नक्कीच. तर त्याच्यामुळेच अशा प्रकारचे अवेअरनेस सेशन घेणं हे खूप गरजेचं आहे.
नक्कीच. तुमच्या मते कामाच्या ठिकाणी गैरवर्तनावर जागरूकता करण्यासाठी एक उपाय काय सांगाल?
आपण कामाच्या ठिकाणी इतकाच की आपण लिंगभेद न करता, म्हणजे मग आपल्या समजा कामाच्या ठिकाणी तृतीयपंथी लोकसुद्धा समजा असतील तर त्यांना सुद्धा तितकाच मान मिळाला पाहिजे. तर तेव्हा प्रत्येक व्यक्तीने आपलं काम हे खूप मनापासून आणि आपण ज्याला म्हणतो प्युरिटीने करायला पाहिजे. आपण म्हणतो सेवा है परमयज्ञ, तर ते आपण आपल्या तितक्या भावनेने, आपण सेवा भावनेने आपलं काम जर करत राहिलं तर मला असं वाटतं की अशा प्रकारच्या कुठल्याच घटना कुठल्याच ऑर्गनायझेशनमध्ये होणार नाही. त्याच्यामुळे प्रत्येक व्यक्तीनी पूर्ण कॉन्सन्ट्रेशननी, पूर्ण लक्ष देऊन इतर कुठेही मन न गुंतवता आपल्या फक्त कामामध्ये मन गुंतवलं तर अशा प्रकारच्या घटना या सगळ्या टाळता येतील. आपण वैयक्तिक लोकांशी संपर्क आणि संबंध नक्कीच करू शकतो, पण जेव्हा आपलं काम संपतं त्याच्यानंतर तुम्ही अशा प्रकारच्या संबंध किंवा मैत्री अशी ठेवू शकता. पण असंही बरेचदा होतं की आपण ऑफिस पार्टीजमध्ये जातो किंवा काही गेट टुगेदर्स होतं, तर त्याला आपण एक्सटेंडेड वर्क प्लेस म्हणतो. तर जिथे कुठे तुमचं काम संबंधित आहे ती कुठलीही जागा म्हणजे तुमचं वर्क प्लेस.
हां.
तर अशा प्रकारच्या सगळ्या घटना ऑफिस स्पेसच्या बाहेर सुद्धा टाळण्याकरता आपण कुठेतरी मर्यादित राहणं हे खूप गरजेचं आहे.
नक्कीच. शेवटी तुम्ही युवा पिढीला, विशेषतः जेनझीजना, त्यांचंच आता सगळं चालतंय, पुढे जाऊन त्यांच्या हातातच सगळं काही राहणार आहे, तर विशेषतः त्यांना तुम्ही काय सल्ला द्याल?
युवा पिढीला एक युवती म्हणून माझा असा सल्ला असेल की आपण आपलं काम हे खूप मन लावून आणि अगदी प्युरिटीनी करायला हवं, कारण त्यांनीच आपल्याला पुढची जी जेन अल्फा येणार आहे त्यांना पण आपल्याला काहीतरी संदेश देता येईल. तर युवकांनी आपलं काम खूप मन लावून किंवा आपल्या कामाचं गांभीर्य लक्षात घेऊन जर हे केलं तर अशा प्रकारच्या केसेस खूप थांबवता येतील. आपल्याला नक्कीच संबंध वाढवायला हवेत कामाच्या उद्देशाने, पण कुठेतरी मर्यादेत सुद्धा राहायला हवं. त्याच्यामुळे म्हणजे आपण स्वामी विवेकानंदांनी पण आपल्याला सांगितलेलं आहे की सतत म्हणजे अखंड सावधानता, सतत सावधान राहून आपल्या मर्यादेत राहून आपलं जर काम करत राहिलं तर आपल्याला प्रत्येक ठिकाणी यश नक्की मिळत राहील.
नक्कीच. आजचा आपला विषयच इतका संवेदनशील होता. सहसा कुठल्याही प्लॅटफॉर्मवर हा विषय जरा नाजूकपणे हाताळला जातो आणि ही जागरूकता युवकांपर्यंत पोहोचवणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. आजच्या मुलाखतीच्या माध्यमातून नक्कीच युवा पिढी आणि एकूणच सगळ्या क्षेत्रातील लोकांना या विषयाची माहिती मिळालीच असेल. आजच्या मुलाखतीच्या माध्यमातून खूप सुंदर विषय लोकांपर्यंत पोहोचला. तुमचं मनापासून आभार. तुम्ही वेळात वेळ काढून मुलाखतीसाठी आलात. धन्यवाद.
धन्यवाद. धन्यवाद.